खुशखबर, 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 खुशखबर! डिश टीव्ही सोबत जोडा आणि आयुष्यभर सेवा मोफत मिळवा. आता आपल्या अकोले शहरात प्रथमच नवीन डिश टीव्ही कनेक्शन फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयांमध्ये. यासोबत तुमच्या जुन्या चालू सेटअप बॉक्सची अदलाबदल करून तुम्ही नवीन सेटअप बॉक्स सुद्धा घेऊ शकता. आमची विशेष ऑफर, प्रत्येक नवीन कनेक्शन वरती मिळवा तीस दिवसांचा रिचार्ज एकदम फ्री फ्री. संपूर्ण वर्षभराच्या मनोरंजनाची खात्री देणारा माझा मराठी पॅक फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. भारतीय डी टी एचचे सर्वात मोठे नेटवर्क आणि बारा वर्षापासून विश्वासार्ह सेवा. अधिक माहितीसाठी संपर्क करा नंदनवन डिश टीव्ही, मोबाईल नंबर नव्वद नव्वद शहात्तर तेवीस तेवीस.